सोलापूरमध्ये मोठा अपघात झाला आहे. यावेळी स्कॉर्पिओ आणि ट्रकच्या झालेल्या या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू तर 7 ते 8 जण गंभीर जखमी असल्याचे माहिती मिळत आहे. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन घेऊन गाणगापूरला जात असताना मैदर्गीजवळ स्कॉर्पिओ आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. समोरासमोर झालेल्या या अपघातात 2 महिला आणि 2 पुरुष यांचा जागीच मृत्यू झाला तर 7 ते 8 जण गंभीर जखमी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नवीन वर्षाचे औचित्य साधून राज्यातील कित्येक लोक देवदर्शनासाठी जात असतात. आजही संपूर्ण राज्यात प्रमुख देवस्थानामध्ये मोठी गर्दी आहे. अशातच अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन घेतल्यावर गाणगापूर येथे जाताना हा अपघात झाला. सर्व भाविक हे नांदेड जिल्ह्यातील असल्याचं म्हटलं आहे. अपघाताची माहिती मिळताच अक्कलकोट पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने अक्कलकोट सार्वजनिक रुग्णालयात दाखल करत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.